काय सांगणार, आंदोलन केलं
नक्कीच हे होते आदित्यजी.
बघा, आज महत्वाचा प्रश्न हाच आहे, देशाची जनता रस्त्यावर उतरलेली आहे, कारण हा अपमान फक्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नाही तर देशाच्या जनतेचा झालेला आहे, संविधानाचा झालेला आहे. आज प्रश्न हाच आहे की आठवले साहेब या भाजपसोबत राहणार आहेत का, चंद्रबाबूजी भाजपसोबत राहणार आहेत का, नितीश कुमारजी भाजपसोबत राहणार आहेत का, हे त्यांनी उत्तर द्यावं. अनेक आमदार असे आहेत इथे जे स्वतःला आंबेडकरवादी मानतात, जे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देव मानतात, जे भाजपसोबत आहेत आज, ते राजीनामा देणार आहेत का? कारण त्यांनी राजीनामा देणं गरजेचं आहे. आज आपण पाहतोय आंदोलन करत असताना या देशामध्ये जो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान झालेला आहे त्याच्या विरोधात आम्ही रस्त्यावर उतरलेलो.
विपर्यास केला जातोय असं
मला तुम्ही सांगा, विपर्यास केला जातोय, अर्थ काढला जातोय, क्लिप काढली जाते, ते 12 सेकंद त्यांच्या भाषणात होते की नव्हते? बोलले होते ना स्वतः, मग विपर्यास कसला केला जातोय? फॅशन झालंय कोण बोललं होतं?
माफी मागायला तयार नाहीत, माफी मागण्याची तुम्ही
ही भाजपची भूमिका आहे, ही भाजपची मानसिकता आहे, म्हणून ते माफी मागायला तयार नाहीत. जर त्यांच्या मनात हे नसतं आणि चुकून बोलले असते तर माफी मागून मोकळे झाले असते. बघा, देशात चूक कोणी करू शकतं, आयुष्यात अनेक चुका अनेक लोक करतात, पण माफी मागतात, विनम्रतापणे दाखवतात. इथे भाजपची ही मानसिकता आहे म्हणून त्यांनी माफी मागितली नाहीये, भाजपच्या मनात आहे. आणि जे आम्ही लोकसभेच्या वेळी बोलत होतो की यांच्या संविधानावर राग आहे, तो काल त्यांच्या भाषणात दिसला.
नक्कीच तर भाजपाच्या मनात जे आहे ते मुखात आलेलं आहे, अशी प्रतिक्रिया जी आहे ती आदित्य ठाकरे यांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामॅन सिद्धेश नाईक सह मी Swapnil Umap, TV9 Marathi, Nagpur.
एकच साहेब.